बरोबर ह्यांची मुजोरी किती वाढलेली आहे जी वारंवार आम्ही बोलतोय. आजच सकाळी नाशिकच्या चांदवडमध्ये हायवे वर भर हायवे मध्ये हे लोक मध्येच मदार बांधतायत. म्हणजे आता नॅशनल हायवे मध्ये मदार बांधली जाते, मध्ये हिरवी चादर टाकलेली आहे. आणि कर म्हणजे म्हणजे त्याच्यापेक्षा म्हणजे अति म्हणजे ह्याचे जे काही जे काही ते लोक काही करतायत त्याच्यासाठी मालेगाववरून मौलाना बोलवण्यात आला, त्याला वीस हजार दिले गेले आणि ते वीस हजार कुठून गेले? नॅशनल हायवेच्या अकाउंटमधून दिले गेले. विचार करा, म्हणजे एक सालुंके नावाचा अधिकारी आहे तो, हे सगळे लाड या लोकांचे. मी त्यांना आज सकाळी त्याच्याशी बोललो, <clears throat> त्याला बोललो की राज्याच्या देशाच्या एका हायवेच्या मधोमधी तुम्ही मला एक मंदिर दाखवा, आणि मंदिर असलं तरी पण तुम्ही ते तोडून टाकता, विचारत पण नाहीत, आवाज पण करायला देत नाहीत. पण राजरोज पद्धतीने या नॅशनल हायवेच्या मधोमधी चांदवड नाशिकमध्ये इथे मदार बांधली गेलेली आहे, हिरवी चादर टाकलेली आहे, मौलाना बोलवण्यात येतो, त्याच्यावर त्याला वीस हजार नॅशनल हायवेच्या अकाउंटवरून दिले जातात. हे आता हे जे लांगून चालनचे जे प्रकार आहेत ना, हे आमच्या या सरकारमध्ये चालणार नाही. म्हणून त्या संबंधित साळुंक्या नावाच्या अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे, तू वेळेत हे काय मदार जे नावाने हे केलेलं हे उकडून टाकायचं, काढून टाकायचं, ही नाटकं बंद करायची, नाहीतर या साळुंके नावाच्या अधिकाऱ्याला काय करायचं हे आम्ही केंद्र सरकार जे संबंधित खातं आहे त्याला आम्ही तक्रार करू. आम्ही स्वतः नितीन गडकरीजींकडे जाऊ आणि ह्या मदारवर लवकरात लवकर बुलडोजर चालवा, ही मदार काढून टाका, नाहीतर ह्याच्याच बाजूला आम्ही बजरंगबलींचा मंदिर उभा करण्यासाठी आम्ही तिथे सगळं सामान पाठवतो. ही मदार हटली नाही तर त्याच्या बाजूला बजरंगबलीची मूर्ती आम्ही बसवणार, मंदिर बसवणार. मग तिथे जशी मदार असेल तिथे बजरंगबलीची पण मूर्ती आणि मंदिर उभे राहणार.